नाशिक रोड विभागांमध्ये असलेल्या सर्व प्रभागांमध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या भेडसावत आहे. याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष नाशिक रोड विभाग यांच्या वतीनं विभागीय अधिकारी मनपा यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी उपजिल्हा प्रमुख केशवतात्या पोरजे, उपजिल्हा प्रमुख भैया मामा मणियार, युवा सेना जिल्हा प्रमुख राहुलभाऊ ताजनपुरे, उपजिल्हा प्रमुख कन्नू नाना ताजने, उत्तम मामा कोठुळे, विधानसभा समन्वयक योगेश गाडेकर, जिल्हा सचिव मसूद जिलानी, बागलाण संपर्क प्रमुख विकास गिधे, विधानसभा प्रमुख योगेश भोर, उपमहानगर प्रमुख योगेश देशमुख, किरण डहाळे, चंदू महानुभाव, विभाग प्रमुख स्वप्नील औटे, अमोल आल्हाट, सागर निकळे, कुलदीप आढाव, योगेश नागरे, उपविभाग प्रमुख प्रमोद शिंदे, विनायक आढाव, सर्व ज्येष्ठ शिवसैनिक उपस्थित होते.
आज संपूर्ण शहरात दूषित पाणी पुरवठा होत असून महिला भगिनींना अतिशय त्याचा त्रास आहे. एकीकडं आज आपण परंपरागत वट पौर्णिमेचा सण साजरा करत असताना दुसरीकडे मात्र माय भगिनींना दूषित पाणी पुरवठ्याला सामोरं जावं लागतं आहे. सगळा संताप आणि उद्रेक या ठिकाणी होत असून आम्ही नाशिक रोड शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी निवेदन दिलं आहे आणि जर 4 दिवसात त्यांनी दूषित पाणी पुरवठ्याचा प्रश्न निवारण नाही केला तर नेहमीप्रमाणे शिवसेना स्टाईल आम्ही उत्तर देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या वतीने जो दूषित पाणी पुरवठा होतो, कमी दाबाने पाणी पुरवठा नाशिक रोडमध्ये होतो, यासाठी विभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं की नाशिक रोड विभागामध्ये गेल्या 15 दिवसापासून पाणी पुरवठा सुरळीत नाहीच आहे. वारंवार त्यांना सांगून, सूचना देऊन, फोन करूनही त्यांनी कुठलीही दखल घेतली नाही. म्हणून आज शिवसेनेच्या वतीने, सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने साहेबांना निवेदन देण्यात आलं. जे निवेदन 5 दिवसामध्ये त्यांनी जर पाणी पुरवठा सुरळीत केला नाही तर त्यांना शिवसेना स्टाईलने उत्तर दिलं जाईल आणि शिवसेना ज्या पद्धतीने काम करते ती पद्धत त्यांना दाखवून दिली जाईल, अशी त्यांना सूचना देण्यात आली.
प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.